ओबीसीच्या आरक्षणाबद्दल कोणाला वाईट वाटत नव्हतं, कोणाला वाईट वाटत नव्हतं. उलट त्याचं स्वागत केलं जात. पण सुप्रीम कोर्टाने ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असतील, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, यामध्ये ओबीसींची जनसंख्या किती, ओबीसींची जनसंख्या किती याची माहिती नसल्यामुळे सुप्रीम कोर्ट असं मिळालं की 27% सरसकट आरक्षण त्या ठिकाणी देता येईल. आणि म्हणून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका उद्या निवडणुका झाल्या तर ओबीसीचं आरक्षण राहणार नाही, हे ओबीसीने या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मित्रो, माझं ओबीसीला आव्हान आहे. राजकीय मंडळींनी हे आव्हान आरक्षण काढले का? तर नाही. हे आरक्षण कोर्टाने काढलं, कोर्टाला अधिकार नाही. आणि म्हणून माझं आव्हान आहे की आपण प्रकाश दत्ताराव थोरात यांना निवडून दिलं, प्रकाश दत्ताराव थोरात यांना आपण असताना निवडून दिलं तर मी दाव्याने सांगतो की हा कोर्टाचा निर्णय उलटून लावल्याशिवाय आपण राहणार नाही, उलटून लावल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना इथल्या सगळ्या शेतकरी बांधवांना आवाहन करतोय. की दरवर्षी वेगवेगळ्या पिकाचा असणारा हमीभाव, वेगवेगळ्या पिकाचा असणारा हमीभाव हा जाहीर केला जातो, पण तो हमीभाव मिळतो का? नाही ना. प्रकाश दत्ताराव थोरात यांना आपण असताना निवडून द्या. उद्याच्या विधानसभेमध्ये या हमी भावाचा कायदा केला जाईल हे आपण लक्षात घ्या.
आणि मग जो व्यापारी गावामध्ये विकत घेईल किंवा जो व्यापारी बाजार समितीमध्ये विकत घेईल त्याला हमी भावाप्रमाणे घ्यावं लागेल. त्यांनी हमी भावाप्रमाणे घेतलं नाही तर त्याला 4 वर्ष जेलमध्ये सडावं लागेल, एवढं लक्षात घ्या. हमी भावाचा कायदा नसल्यामुळे, हमी भावाचा कायदा नसल्यामुळे बेभाव इथं विकल्या जातोय. सोयाबीन तुम्ही असताना हिंगोलीच्या व्यापाऱ्याला विकता, त्या हिंगोलीच्या व्यापाऱ्याला विचारा की तुझा सोयाबीन तू कोणाला विकतोस. तुम्ही सगळे सोयाबीन खाता का? हा, नक्की? तो कुठे जातो हे तुम्हाला माहिती आहे का? त्याचं काय होतंय तुम्हाला माहिती आहे का? कोणाला माहिती आहे? कोणाला माहिती आहे? हा सोयाबीन परदेशात जातो, तिथल्या गुराढोरांचा खाण्याचं खाद्य आहे. समुद्रामधले जे मासे आहेत त्या माशांचं असणारं हे खाद्य आहे. तुमच्याकडून कितीला घेतला जातो सोयाबीन? 4000ला, 4000ला, 3000ला. या ही पावती आली आहे माझ्याकडे. 3611 दिला. या सगळ्या व्यापार जो आहे या सोयाबीनचा, फक्त 4 मोठमोठे व्यापारी त्याचे मालक आहेत. 4 मोठमोठे व्यापारी आहेत. हे जेव्हा देशाच्या बाहेर विकतात, हे देशाच्या बाहेर ज्यावेळेस विकतात त्यावेळेस हे 9000 रुपये क्विंटलनी विकतात. कितीने विकतात? फरक किती आला? आता तो पैसा तुम्हाला पाहिजे का? नाही तर दारूला, मटणाला, महात्मा गांधीला काय? नाही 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 नाही. अरे एवढे वर्ष बळी पडणार ना आणि मग दारुड्याला निवडून दिलत ना.
आपण प्रकाश थोरात यांना असताना निवडून द्या. हमी भावाप्रमाणे असताना सोयाबीन घेतल्या जाईल. व्यापारी घेणार नसेल तर शासन विकत घेईल, एवढं लक्षात घ्या. शासन विकत घेईल हे आपण लक्षात घ्या. कुठल्या शासनाला 3000चा भावाचा क्विंटलचा फरक नको व्यापाऱ्याला. म्हणून मी असताना सांगतोय की तुम्ही मधले दलाल आहात. तुमचा मोठा दलाल मला माहिती आहे. तुम्ही त्याच्याशी लढू शकत नाही त्याची मला पूर्णपणे खात्री आहे. पण सरकार या मोठ्या दलालाचे मानगुटी पकडू शकते एवढं असताना लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये जी शेतकऱ्याची लूट केल्या जाते, इथले सगळेजण म्हणतात मी शेतकऱ्याचा नेता आहे. माझ्या भाषेमध्ये ते शेतकऱ्याचे नेते नाही, तर शेतकरी जो माल पिकवतो आणि त्या मालावरती प्रक्रिया करणाऱ्या ज्या फॅक्टरी आहेत त्या फॅक्टऱ्यांचे हे मालक आहेत. या फॅक्टऱ्यांचे मालक आहेत, ते त्यांचे दलाल आहेत. आता मी जर फॅक्टरीचा मालक असेल तर तुम्हाला भाव कसा देणार? तुम्हाला लुटल्याशिवाय माझा नफा होणारच नाही. आणि म्हणून आतापर्यंत आपण नफेखोरांना निवडून दिलंय, लुटाऱ्यांना निवडून दिलंय. यावेळेस एका कार्यकर्त्याला आपण निवडून द्या आणि इथलं वातावरण बदलतं की नाही हे आपण असताना लक्षात. जाता जाता फक्त मुस्लिम समूहाला असताना आवाहन करणार आहे. मी ते मुस्लिम समाजाला आवाहन करणार आहे, मोहम्मद पैगंबराबद्दल काही उलट लिहिलं गेलं, वाईट लिहिलं गेलं तर मुस्लिम समाजाचं रक्त खवळतं आणि तो रस्त्यावरती उतरतो. अशी गोष्ट. निपूर शर्मा नावाच्या महिलेला मुसलमान आयुष्यामध्ये कधीही विसरू शकत नाही अशी परिस्थिती आहे. याचं कारण त्या महिलेने जे लिहिलं मी इथं उच्चार मारणार.
तिथल्या मुसलमानाने तिचा धिक्कार केला, कोर्टात गेलं की तिच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण जगभरातल्या मुसलमानांनी, मुसलमान राष्ट्राने भारताला असणारा विनंती केली की मोहम्मद पैगंबराच्या संदर्भात लिहिणाऱ्या महिलेला तुम्ही जेलमध्ये टाका, पण हे सरकार टाकू शकलं नाही अशी परिस्थिती आहे. हे सरकार टाकू शकलं नाही, कारण का? तर कायदा नाही. मी आज मुस्लिम समाजाला आवाहन करतोय की या विधानसभेचं असणारं जे मत आहे हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने आपण मतदान करा, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना ठिकाणी करतोय. मागच्या विधानसभेमध्ये ही जी विधान परिषद आहे, या विधान परिषदेमध्ये सुप्रीम कोर्ट जे म्हणाला कायदा नाही आहे, तर आम्ही असणारा एक कायदा त्या ठिकाणी पेश केलेला आहे, सादर केलेला आहे, सभागृहाने त्या मान्य केलेला आहे. पण काँग्रेसवाल्यांची हिंमत नाही की ते कायद्यामध्ये रूपांतर करा, ते कायद्यामध्ये रूपांतर करा म्हणून काँग्रेसवाल्यांची हिंमत नाही. प्रकाशराव धाकधूक धाकधूक होत आहे, आम्ही असताना केलं तर हिंदू काय म्हणतील? अरे म्हटलं त्या कायद्यामध्ये जर वाचन केलं तर नुसता मोहम्मद पैगंबर नाही, तर हिंदू देव देवता असतील, जैनांचे देव देवता असतील, <clears throat> शिखांचा असणारा गुरु नानक असेल, ख्रिश्चनांचा असणारा जीसस क्राईस्ट असेल, या सगळ्यांबद्दल जर कोणी वाईट लिहिलं असेल तर त्याच्या विरोधात असताना कारवाई झाली पाहिजे आणि सिद्ध झाला तर किमान त्याला 7 वर्षाची सजा झाली पाहिजे, ही लक्षात. इथल्या मुसलमानांना आवाहन करतो मी, मुसलमानांना आवाहन करतोय की यावेळेस मत मोहम्मद पैगंबराच्या नावाने आपल्याला द्यायचं. उद्या प्रकाश थोरात निवडून गेले हे आपण लक्षात घ्या. प्रकाश थोरात उद्या हे निवडून गेले आपण लक्षात घ्या. ते बिल मोहम्मद पैगंबराच्या नावाचं असणारं बिल हे कायद्यामध्ये रूपांतर करायला आपण मदत करणार आहात हे लक्षात घ्या. आणि म्हणून मुस्लिम बांधवांना माझं आवाहन आहे की जी हिंमत काँग्रेस दाखवू शकली, आजही दाखवत नाही. तेव्हा म्हणतात प्रकाश आपले खासदार आहे, आमदार आहे, फिर देखेंगे. मी त्यांना म्हणालो, अरे माझे आमदार आणि खासदार आले तर तुमची गरजच पडणार नाही, नाक दाबून तुम्हाला होय म्हणायला मी लावेन एवढं लक्षात घ्या.
नाक दाबून तुम्हाला होय म्हणायला लावेल, एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून काँग्रेसचे जे मुस्लिम बगल बच्चे आहेत त्यांनी माझं लातूरचं असताना भाषण तोडमोड करून असताना युट्यूबवरती टाकायला सुरुवात केली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली. अरे बाबा, हा मुसलमान सुद्धा आता वंचित बहुजन आघाडीकडे चाललाय का? मी मुस्लिम समाजाला आवाहन करतोय, ही संधी पुन्हा येणार नाही हे लक्षात घ्या. 32 मतदारसंघ लातूरला मी असं म्हणालो की 32 मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये एका बाजूला एकनाथ शिंदे शिवसेनेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला तिथे असणारा उद्धव ठाकरे सेनेचा असणारा उमेदवार आहे. 32 मतदारसंघात एकनाथ शिंदे बीजेपी बरोबर आहे म्हणून त्याचा प्रश्न नाही. आजही आपण या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंचं भाषण आपण ऐकलं तर काय म्हणतात की या देशातली बाबरी मस्जिद शहीद आमच्या शिवसैनिकांनी केलेली आहे. बाबरी मस्जिद शहीद कोणी केली असेल तर आमच्या शिवसैनिकांनी केले आहेत, गर्वाने म्हणत आहेत. आणि म्हणून त्या सभेमध्ये इथल्या मौलवीना, मुफ्तीना, उलेमाना मी असं आवाहन केलं होतं की या 32 मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत, 40-40 हजार मतं घेऊन त्या ठिकाणी उभे आहेत की ज्याच्यामध्ये मुसलमानांची मतं नाही. 10, 12, 15, 20 हजार मुसलमानांची मतं मिळाली तर हे आमदार होतील आणि मोहम्मद पैगंबराचं जे बिल आहे ते कायद्यामध्ये रूपांतर करायला सोपं होईल. एका आमदारच मग आपल्याकडे आहे तशी परिस्थिती. माझं आव्हान आहे मुस्लिम समाजाला, माझं आव्हान आहे मुस्लिम समाजाला की आपण गॅस सिलेंडरचं बटन दाबून, सॉरी, गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून आपण प्रकाश थोरात यांना विजयी करा आणि मोहम्मद पैगंबराचा कायदा येऊ द्या. एवढंच बोलतो ना आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, खुदा हाफिज.